एम जी एम रुग्णालय ते कैलासनगर स्मशानभूमी रस्त्याच्या रखडलेल्या कामाची सुरुवात झाली असून स्मशान मारुती मंदिर ते बसैया नगर रोडचे डांबरीकरण सुरू झाले असल्याने जालना रोडवरील वाहतूक कोंडी कमी होऊन पर्यायी मार्गाचा प्रश्न सुटणार आहे.
शहरातील जीवनवाहिनी म्हणून समजला जाणारा जालना रस्त्याची ओळख असून शहरातील जीवनवाहिनी म्हणून जालना रस्त्याची ओळख असून सतत वर्दळ असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होत असते. यात मोर्चा, आंदोलन, सार्वजनिक कार्यक्रम असेल तर पर्यायी मार्गाचा प्रश्न समोर उपस्थित होत असतो. यात मागील वर्षी जालना रस्त्यावरील गॅस गळतीमुळे शहराला मोठा धोका निर्माण झाला होता. तेव्हा जालना रस्त्याला पर्यायी मार्गाचा प्रश्न पुन्हा निर्माण झाला होता. म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून कार्तिकेय हॉटेल ते सिडको बस स्थानक मार्गातील एम जी एम ते कैलासनगर या रस्त्याचा रखडलेल्या कामाचा त्वरित मार्गी लावण्याची हालचाली सुरू झाल्या होत्या. कैलासनगर स्मशानभूमी ते स्मशान मारुती मंदिर आणि बसैया नगर मार्गावरील मालमत्ता प्रकरणी आणखी प्रश्न सुटलेला नसल्याने आहे त्या जागेवरील डांबरीकरण करण्याची तयारी प्रशासनाकडून करण्यात आली आहे. स्मशान मारुती मंदिर ते बसैया नगर गॅस गोडाऊन समोर आठ मीटर रस्त्याचं डांबरीकरण करण्यात येत असल्याने यामुळे नागरिकांना नक्कीच जालना रोडवरील पर्यायी वाहतूक कैलासनगर एम जी एम मार्गेचा वापर केल्याने वाहतूक समस्या सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येते.